जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की कर्माचा प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतो आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करता आलं पाहिजे. समर्थ म्हणतात की शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला श्रवण करता आलं पाहिजे. शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला श्रवण करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की कर्माचा प्रसंग कधी आयुष्यात येईल हे आपण सांगू शकत नाही आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये कधी कुठला विषय येईल आणि आपला घात करेल, आपलं नुकसान करेल हेही आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की श्रवण हे शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आपण जेवढं लाईट बिल लाईट वापरतो तेवढंच बिल आपल्याला भरावं लागतं. जेवढं गॅस आपण वापरतो तेवढाच गॅस लवकर संपणार आहे. समर्थ म्हणतात की विवेकातून घ्या, जेवढं जेवढं आपण पुण्याई कमवणार आहे तेवढं आपल्याला तेवढं आपल्याला आपलं सत्कर्म <clears throat> आणि आपला पुण्याचा साठा वाढणार आहे. जर आपण जर आपण तोंडावाटे कोणालाही वाईट बोललं, कानावाटे वाईट वाईट ऐकलं, डोळेवाटे वाईट जर बघितलं तर आपली आपलंही कर्माचं बिल आपल्याला फेडावं लागणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की या मुखाने उत्तमाचं बोलता आलं पाहिजे, कानाने भगवंताचं नाम आणि भगवंताची कीर्तीच ऐकली पाहिजे आणि या डोळ्याने भगवंताचे चरण बघितले पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की मंगलाचरणाचा भाग मंगलाचरणाचा भाग फक्त श्रीराम प्रभूंचाच आहे. मंगलाचरणाचा भाग फक्त श्रीराम प्रभूंचाच आहे, कारण श्रीराम प्रभू हे एक बाणी होते, एक पत्नी होते आणि एक वचनी होते. एक बाणी होते, एक पत्नी होते आणि एक वचनी होते. एकदा सोडलेला बाण त्यांचं काम करूनच येत होता आणि त्यांना एकच पत्नी शेवटच्या श्वासापर्यंत होती. आणि एक एक वचन म्हणजे एकदा वचन दिलं की ते पूर्ण करतच होते, मग मागं हटत नव्हते. म्हणूनच समर्थ म्हणतात की श्रीराम प्रभू श्रीराम प्रभू हे मंगलाचरणात होते, पण अजून आपण मंगलाचरणात नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की कर्माचा प्रसंग. समर्थ म्हणतात की कर्म आपण जसं करू तसं आपल्याला फेडावं लागतं. जसं पृथ्वी गोल फिरून आपल्या भोवतीच गोल फिरते तसं आपलं कर्मही कर्मही फिरून फिरून आपल्या चरणापाशीच येणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे करा. बघा, समर्थ म्हणतात की कैकई ज्यावेळेस मंत्राने मंत्राने कैकईचे कान भरले त्यावेळेस कैकईनेही कैकईनेही श्रीराम श्रीराम प्रभूंना वनवासाला जाण्यासाठी सांगितले, कारण कैकईला आपला मुलगा भरत याला व्यासपीठावर बसवायचं होतं, याला राजा राजा बनवायचं होतं आणि त्यामुळेच कैकईने कैकईने हा डाव साधला आणि तिने सांगितलं तिने दशरथ राजांना सांगितलं की तुम्ही उद्याच्या उद्या श्रीराम प्रभूंना <clears throat> तुम्ही वनवासाला पाठवा. पण बघा म्हणले, दुसऱ्या दिवशी तर राज राजपीठावर राजाभिषेक श्रीराम प्रभूंचा होता, पण दुसऱ्या दिवशी मात्र त्यांना त्यांना मात्र वनवासाला जावं लागलं. म्हणजे उद्या काय होईल हे आपण सांगू शकत नाही. पण बघा म्हणले, श्रीराम प्रभू ही एक बाणी, एक पत्नी आणि एक वचनी होते. जेव्हा वडिलांनी सांगितले त्यावेळेस वडिलांनाही त्यांनी वचन दिलं की मी मी वनवास भोगूनच परत येईन. आणि ज्यावेळेस त्यांनी सगळ्यांचा आशीर्वाद <clears throat> नमस्कार करून आशीर्वाद घेतला आणि ते वनवासाला गेले. कैकेयीचा डाव काय होता की भरत, माझा मुलगा जो भरत आहे त्यालाच राजपीठ मिळावं, त्याला त्याचाच राज्याभिषेक व्हावा. पण बघा परब्रह्म ईश्वर हा न्याय व्यवस्थित करत असतो. मग मात्र बघा मग मात्र परमेश्वराने ईश्वराने जसं त्या कैकेयीने कर्म केलं तसंच तिला फेडावं लागलं. मग भरतानेही भरतानेही ठरवलं की मी राजपीठावर बसणार नाही, मी राज्याभिषेक करून घेणार नाही. ज्या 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 माझ्या मोठ्या भाऊ मोठ्या भावाचा हा अधिकार आहे आणि तो अधिकार मी घेणार नाही. आणि मग मात्र भरताने श्रीराम प्रभूंच्या पादुका आणल्या आणि त्या राजपीठावर बसवल्या आणि त्याचंही त्याला फुलं आणि फुलं अभिषेक केला आणि त्या त्या चौदा वर्ष त्या राजपीठावर त्या पादुका ठेवल्या. आणि स्वतः मात्र स्वतः मात्र ही राज राज राजवाड्यामध्ये राहिले नाही. स्वतःही राजवाड्याच्या बाहेर जाऊन त्यांनी छोटीशी झोपडी बांधली आणि त्या झोपडीमध्ये त्यांनी सगळे काही अलंकाराचा त्याग केला आणि त्यांनीही भगवे वस्त्र घातले आणि छोटी झोपडी बांधून ते तेथे राहू लागले. चौदा वर्ष त्यांनीही श्रीराम प्रभूंसारखे फळे खाऊनच आपलं आयुष्य काढलं आणि चौदा वर्षपर्यंत ते झोपडीतच राहिले. बघा म्हणले समर्थ, ज्या कैकेयीचा डाव होता की भरताला राजपीठ मिळावं, भर भरतच हा राजा व्हावा, भरताचा राज राज्याभिषेक व्हावा, पण तसं घडलं का? जसं कर्म करू तसं फेडायला मिळालं. कैकेयीचा डाव मात्र चुकला आणि मग मात्र तिलाही तिलाही चौदा वर्ष अश्रूच अश्रूच तिला काढावे लागले. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म आपण उत्तमाची केले पाहिजे, तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की बघा म्हणले, नेहमी आयुष्यात सावध राहता आलं पाहिजे, कारण रावण रूपी विषय आपल्यामध्ये कधी प्रवेश प्रवेश करेल आणि आपला कधी घात करेल हे आपण सांगू शकत नाही, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की ज्यावेळेस श्रीराम प्रभू हे वनवासाला गेले होते त्यावेळेस मात्र सुग्रीव श्रीराम प्रभूंना भेटले आणि सुग्रीव श्रीराम प्रभूंना म्हणाले की बालीने आमचं सगळं काही राज्य वैभव घेतलेलं आहे आणि आम्हाला काहीही दिलं नाही, आम्हाला राज्य राज्य वैभवातून आम्हाला बाजूला काढलेलं आहे, त्यावेळेस तुम्ही तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. आणि बघा म्हणले समर्थ, त्या बालीला असा वर मिळाला होता की जो कोणी त्याच्या समोरून वार करेल त्याला त्याला जो वार करेल वार करणाऱ्याचं सामर्थ्य बालीला मिळेल असा वर मिळाला होता. त्यावेळेस मात्र सुग्रीवचं सुग्रीवचं सुग्रीवला मात्र श्रीराम प्रभूंनी वचन दिलं होतं की मी तुला न्याय मिळवून देईल. आणि मग मात्र सुग्रीवला सांगितल्यामुळे श्रीराम प्रभूंनी झाडाच्या आड लपून बालीवर बाणाचा वार केला आणि मग मात्र बाली बालीचा मृत्यू होणारच होता. तितक्या श्रीराम प्रभू बालीकडे गेले आणि बालीला म्हणाले, मला क्षमा कर, कारण मी मी तुला लपून वार केला, लपून वार करणे हेही चुकीचेच आहे, हेही कर्मबंधच आहे, पण तू काही काळजी करू नको. ज्यावेळेस तुझा पुढचा जन्म पारध्याचा होईल आणि माझा पुढचा जन्म श्रीकृष्णाचा होईल त्यावेळेस मात्र पारधी म्हणून तू माझ्या पायावर बाण मारशील आणि त्यावेळेसच माझा मृत्यू होईल आणि त्यावेळेस कर्माची कर्माचं कर्म पूर्णपणे चुकतं होईल असं श्रीराम प्रभूंनी त्या बालीला सांगितलं. बघा म्हणजे परब्रह्म ईश्वराला कर्म चुकलं नाही तर आपण तर की झाडकी पत्ती असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे ईश्वराला चुकलं नाही, आपण तर मनुष्य आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की भीष्म पितामहा भीष्म पितामहा सुद्धा महाभारतात ज्यावेळेस युद्ध चालू होतं त्यावेळेस मात्र त्यावेळेस मात्र भीष्म पितामहाला सुद्धा भरपूर असे बाण लागले होते. भरपूर एवढे बाण लागले होते की त्यांना तडफडून तडफडून त्यांचा मृत्यू होणार होता. पण मृत्यूपूर्वी त्यांनी श्रीकृष्णांना विचारलं, हे श्रीकृष्णा, मी मी तर आतापर्यंत कोणाचंही पाप केलं नाही आणि मला आठवतंय मी उत्तमाचं सगळ्यांचं केलेलं आहे, तरीही माझा एवढा भयानक मृत्यू का आला, मला एवढे बाण का लागले? त्यावेळेस मात्र श्रीकृष्णांनी त्या त्या भीष्म पितामहाच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बघ म्हणले, तुझा मागच्या जन्माचं तुला काय आठवतंय का? त्यावेळेस भीष्म पितामह म्हणाले, हो आठवतंय. त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणाले, तुम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही रस्त्यावरून चालला होता आणि तुमच्या रथाच्या खाली एक सरडा आला होता आणि तो सरडा मरू नये म्हणून तुम्ही तो उचलला आणि काट्याच्या झाडावर झाडावर तो फेकला आणि त्यावेळेस त्या सरड्याला सरड्याने आपला जीव वाचवण्यासाठी खूप खूप काही धडपड केली, पण जसं तो पुढं पुढे जाईल तस तसं त्याच्या अंगावर काटे घुसतच गेले आणि तो रक्तबंबाळ होऊन त्याचा मृत्यू तडपडून तडपडून अठराव्या दिवशी झाला. त्यामुळे तुमचाही मृत्यू अठराव्या दिवशीच होणार आहे, तडपडून तडपडून. बघा म्हणले, म्हणजे समर्थ काय म्हणतात की जसं आपण करू तसं आपल्याला फेडायला मिळतं. त्या सरड्याने तळतळलेला होता की ज्याने कोणी मला झाडाच्या कुंपणावर फेकला आहे, काट्याच्या कुंपणावर फेकला आहे, माझं तडपडून मृत्यू झालेला आहे, तसाच एवढा दिवस ही त्रास त्यालाही होईल आणि त्याचाही तडपडून मृत्यू होईल आणि त्यामुळेच तुला एवढे बाण लागलेले आहेत आणि त्यामुळेच तुझा मृत्यू ह्या बाणाच्या बाणामुळेच होणार आहे असं श्रीकृष्णांनी भीष्माला सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जसं कर्म करू तसं आपल्याला फेडायला यावं लागतं, म्हणून कर्म हे उत्तमाचे केले पाहिजे तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की कुंभ कुंभ मेळाव्यात बरेच जण गेले, बरेच गर्दी झाली, तेथे स्नान करून आपल्या वरची वरचं वरचं जे काही आपलं घाण आहे ते निघून जाईल, पण आतमध्ये जी आतमध्ये जी घाण आहे, आतमधल्या घाणीला जो भुरा चढलेला आहे ती घाण कशी दूर करणार आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. ती घाण जाण्यासाठी आपल्याला श्रवण पाहिजे, उपासना पाहिजे, नामस्मरण पाहिजे, सत्कर्म पाहिजे, तरच ती घाण निघून जाणार आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की थंडीचे दिवस तरीही गर्दी करून सगळेजण कुंभ मेळाव्यात गेले, तेथे त्यांनी नदीचं स्नान केलं. जाऊन अशातला भाग नाही, विवेकातून जावा म्हणजे समर्थ. परब्रह्म ईश्वर हे घरात जरी नामस्मरण करत बसलो तरी तेथे तुला दर्शन द्यायला येईल, कोणाच्याही रूपात परब्रह्म ईश्वर तुला दर्शन द्यायला येईल. पण बघा म्हणले किती जण गेले, कुंभ मेळाव्यात स्नान केलं, त्यावेळेस बघा म्हणजे बऱ्याच जणांना निमोनिया झाला, बऱ्याच जणांना सर्दी झाली, खोकला झाला, ताप झाला, अनेक पैसे दवाखान्याला गेले, शारीरिक त्रास, मानसिक त्रास, आर्थिक आर्थिक तर गेलंच, खर्चही झालाच म्हणले आणि त्यातून घरी येऊन सगळ्यांची चिडचिड झाली. कुंभ मेळाव्यात जाऊन याचा भाग नाही, पण बघा म्हणले समर्थ, जाऊनही घरात येऊन चिडचिड करणे, पुन्हा आजारी पडणे, पैसा खर्च करणे, दगदग होणे, त्रास होणे, बऱ्याच जणांना बीपी शुगरचा त्रास आहे म्हणले, तिथे जाऊन थंडीच्या दिवसात आपण स्नान करून बऱ्याच जणांना निमोनियाही झाला. बघा म्हणले समर्थ, एवढ्या लांब जाऊन गर्दीमध्ये किती जणांचा मृत्यूही झाला. बघा म्हणले समर्थ, जाऊन अशातला भाग नाही, पण म्हणले समर्थ परब्रह्म ईश्वर हे आपल्या घरातही आहे, आपल्या आजूबाजूला आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. जो विवेकातून घेतो त्याला परब्रह्म प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की नदीत, तलावात, विहिरीत, ओढ्यात पोहणे सोपे आहे, पण समुद्रात पोहणे मात्र अवघड आहे. समर्थ म्हणतात विवेकातून घ्या, संसारात राहून परमार्थ करणे फार अवघड आहे, पण संसारात राहून आपल्याला परमार्थ करायचा आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की नदी तलाव, नदीला किनारा आहे, तलावाला किनारा आहे, ओढ्याला किनारा आहे, विहिरीला किनारा आहे, पण समुद्राला मात्र अंत नाही, समुद्राला मात्र किनारा नाही. तसाच आपला संसार आहे. हा संसार मरेपर्यंत या संसाराला फुलस्टॉप नाही, किनारा नाही. त्यामुळे संसार करता करता आपल्याला परमार्थ करायचा आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की प्रत्येक आठवड्याची घडी ही आपली विस्कटलेली असते. सद्गुरू मात्र दर आठवड्याला येऊन श्रवण देऊन आपली घडी ही उत्तमाची करतात. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक आठवड्याला आपण घडी विस्कटतोच, काहीतरी विषय आपल्यात आलेला असतो, काहीतरी वादविवाद, काहीतरी भांडण, काहीतरी तंटा, काहीतरी झालेलंच असतं. प्रत्येक आठवड्याला सद्गुरू आपल्याला स्वच्छ करतात, कधीही ते कंटाळ करत नाही, तसं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की दर आठवड्याला आपल्याला श्रवण हे करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की कुत्रा होता आणि त्या कुत्र्याचं कुत्रा पूर्णपणे चिखलाने भरलेला होता. एक साहेब असे गाडीत बसणार होते, तेवढ्यातच त्या कुत्र्याने त्या साहेबांच्या अंगावर झेप घेतली आणि पूर्णपणे त्यांचे कपडे खराब झाले. त्या साहेबांनी आपला राग बघा म्हणले क्लार्कवर काढला. क्लार्कने त्याचा राग त्याचा राग म्हणले कामगारांवर काढला. पुन्हा कामगारांनी त्याचा राग त्या पिऊनवर काढला. पिऊननी त्याचा राग <clears throat> त्याच्या खाली जे काही फरशी पुसणार आहे त्या लोकांवर काढला. आणि मग मात्र तो पिऊन पुन्हा घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने त्याचा राग आपल्या पत्नीवर काढला, भाजी चांगली झाली नाही म्हणून. पुन्हा पत्नीने त्यांचा राग बघा म्हणले त्या मुलांवर काढला. मुलांचा काय दोष, मुलांनी तर अभ्यास केला होता, तरीही मुलं म्हणाले आईने आम्हाला का रागवलं. आणि मुलाने मग परत आपला राग त्या कुत्र्यावर काढला. ज्या कुत्र्याने त्या साहेबांच्या अंगावर झेप घेतली आणि साहेबांचे कपडे खराब केले होते त्याच कुत्र्यापर्यंत ते कर्म परत फिरून आलं. बघा म्हणले ज्या कुत्र्याने ते न चुकता अजाणतेपणे कर्म केलं होतं त्या कुत्र्याला परत ती त्या लहान मुलाने दगड मारून ते कर्माचं कर्माची परतफेड केली. म्हणजे समर्थ म्हणतात की कर्म जसं करू तसं आपल्यापर्यंत ते परत पोहोचतं. म्हणून समर्थ म्हणतात की कर्म हे उत्तमाचे आणि चोख आपल्याला करता आलं पाहिजे. कर्म हे आपले सांग ताटमानेने आपल्याला इतरांना सांगता आले पाहिजे, असे आपले कर्म असावे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.